प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीची अधिकृत घोषणा कधी होऊ शकते, परंतु त्याआधीच महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात राजकीय हालचालींना कमालीचा वेग आला आहे. प्रत्येक राजकीय पक्ष आपापला राजकीय डाव आखत आहे. आघाडी, तिसऱ्या आघाडी इत्यादी प्रयोग होताना दिसत आहे. महाराष्ट्रात सत्ताधारी असणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील महायुतीमध्ये मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांच्या PRP यांचा समावेश असून महायुतीच्या विरोधात काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा प्रमुख समावेश असलेली महाविकास आघाडी थेट रिंगणात उतरत आहे. सत्तारूढ महायुती आणि विरोधातील महाविकास आघाडी हे दोघेही बहुजन विरोधी, संविधान विरोधी व लोकशाही विरोधी असल्याचे सांगत या दोघांनाही निवडणूक रिंगणात पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी दलित, आदिवासी, OBC, गरीब मराठा आणि अल्पसंख्याक समुदायाची मोठ बांधत तिसरा पर्याय निर्माण करण्याची घोषणा केल्याने आणि निवडणुकीची घोषणा होण्याच्या आधीच त्यांनी आपले 11 उमेदवार उभे केल्याने महाराष्ट्राची यंदाची निवडणूक ही तिरंगी होणार आहे. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणूक संविधानवादी विरुद्ध संविधान विरोधी अशी सरळ सरळ निवडणूक झाली, तशी विधानसभा निवडणूक ही आरक्षणवादी विरुद्ध आरक्षण विरोधी अशीच होणार असल्याने महाराष्ट्राच्या या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागून असून ही निवडणूक ऐतिहासिक अशीच होणार आहे. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रात एका वेगळ्याच चर्चेनं खळबळ माजवली आहे. ही चर्चा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात स्वाभिमानी नेते म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या प्रफुल्ल भाऊ शेंडे यांच्या नेतृत्वाखालील भीम आर्मी संविधान रक्षक दल यंदा विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरणार असल्याची. त्यातल्या त्यात म्हणजे भीम आर्मी संविधान रक्षक दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे आणि शिवसेना युवा सेना प्रमुख माननीय उद्धव आदित्य ठाकरे यांच्या विरोधात थेट निवडणूक लढवणार असून स्वतः भीम पॅन्थर माननीय राजेश गवळी हे रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात भीम आर्मी संविधान रक्षक दल महाराष्ट्र राज्य मुख्य प्रवक्ते भीम पॅन्थर राजेश गवळी यांच्याशी आमच्या वार्ताहरांनी संपर्क साधला असता लोकशाहीत प्रत्येकाला निवडणूक लढविण्याचा अधिकार संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच दिला असल्याने महाराष्ट्राच्या जनतेला जर विश्वासार्ह पर्याय हवा असेल, जनतेची व कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर निश्चितच भीम आर्मी संविधान रक्षक दल निवडणूक रिंगणात उतरेल. कोणत्या एखाद्या मतदारसंघात उमेदवार उभा करण्यापेक्षा जिथं निवडून येण्याची शक्यता अधिक आहे अशा ठिकाणी उद्या भविष्यात भीम आर्मी संविधान रक्षक दल लढली तर त्यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. आम्हाला जिंकण्यासारखी परिस्थिती ज्या कोणत्या मतदारसंघात निर्माण होईल, मग तो ठाणे जिल्ह्यातील कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ असो किंवा मुंबईतील वरळीसारखा एखादा विधानसभा मतदारसंघ असो, आम्ही पूर्ण ताकदीने लढू असं भीमपॅन्थर राजेश गवळी यांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना सांगितल्याने एक प्रकारे त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या विरोधात भीम आर्मी संविधान रक्षक दल उमेदवार उभा करणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. मुख्यमंत्री किंवा आदित्य ठाकरे यांच्या विरोधात भीम आर्मी संविधान रक्षक दल कोणाला मैदानात उतरवणार असं विचारले असता भीम पॅन्थर राजेश गवळी म्हणाले की भीम आर्मी प्रमुखांनी जर उद्या एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला लढण्याचा आदेश दिला किंवा उद्या तसा आदेश मला जरी दिला तर त्यांच्या आदेशानुसार आम्हाला काम करावे लागणार आहे. आमच्या समोर कोण आहे हा विषय आमच्यासाठी गौण असून या प्रस्थापितांविरुद्ध केवळ जिंकणं हेच आमच्यासाठी महत्त्वाचे लक्ष्य असणार आहे असंही भीमपॅन्थर म्हणाले. भीमपॅन्थर राजेश गवळी म्हणाले की विधानसभा निवडणूक लढवायची किंवा लढवायची नाही याचा सर्वस्वी निर्णय भीम आर्मी प्रमुख माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे हेच घेतील. जर प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतला तर निश्चितपणे महाराष्ट्र विधानसभेत भीम आर्मी संविधान रक्षक दल आपलं खातं खोलल्याशिवाय राहणार नाही. आणि उद्या प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी निवडणूक न लढविता अन्य कोणत्याही समविचारी पक्षाला, आघाडीला पाठिंबा देण्याची राजकीय घोषणा जरी केली तरी तो आदेश आमच्यासाठी शिरसावंद्य आणि अंतिम असणार आहे असंही भीमपॅन्थर राजेश गवळी यांनी आमच्या वार्ताहराशी बोलताना स्पष्ट केले. क्रांतिमित्र हो, भीमपॅन्थर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.